तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
आपल्या संकल्पनेतून अ, इथे, अ, तरुणांसाठी रोजगारासाठी मेळावा घेण्यात आलेला आहे.
पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये गावभेट दौरा चालू असताना एक अशी निदर्शनास आलं की आपल्या या भागात तरुण आणि तरुणी बेरो बेरोजगार आहेत, त्यांच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे म्हणून ही कल्पना सुचली आणि त्या हिशोबाने आम्ही मित्रपरिवार भैरवनाथ शुगर उद्योग समूह यांच्या मार्फत हे आयोजित केलं आणि त्याला तुम्ही बघताय भरपूर प्रतिसाद मिळतोय आणि सगळ्यांना नोकरी मिळेल अशी व्यवस्था आपण इथे केलेली आहे.
आतापर्यंत किती मुला मुलींची नावे आपल्याकडे या- यादी आलेली?
आपण ऑनलाईन त्यांना एक लिंक दिली, एक आपण त्यांना एक ऑनलाईन लिंक दिली होती.
नोंदणी झाली.
त्या लिंकवरती साधारण नऊशे ते हजार मुलांचं ऑलरेडी त्यांचं काय म्हणतात त्यांना रजिस्ट्रेशन झालेलं आहे आणि ऑफलाईन आता जे मुलं इथं समक्ष आलीत ज्यांना ती सुविधा मिळाली नाही किंवा त्यांच्यापर्यंत उशिरा मिळालं ते लोक आता डायरेक्ट इथं इंटरव्ह्यू साठी अवेलेबल आहेत.
कोणकोणत्या प्लेसमेंट असेल या संदर्भात आणि किती कंपन्यांचा मध्ये उल्लेख आहे?
सर्व मिळून मला वाटतं पंचेचाळीस ते पन्नास कंपन्या आहेत. I T असेल, फार्मा असेल, बँकिंग असेल, सगळ्याच कंपन्या पंचेचाळीस ते पन्नास कंपन्या आपण इथं बोलवल्या आहेत. आणि पाचवी शिक्षण असू द्यात किंवा ग्रॅज्युएट, इंजिनिअरिंग, फार्मा या सगळ्या पद्धतीच्या मुला मुलींना ते नोकरी मिळण्याची आपण व्यवस्था केलेली आहे. त्या पद्धतीच्या सर्व कंपन्या आज इथं आपल्या पंढरपूर शहरामध्ये उपस्थित आहेत.
महाविकास आघाडीमधून अद्यापही पंढरपूरमध्ये कुठे नाव चर्चेत आलं नाही, या संदर्भात काय सांगाल?
सर्व प्रतिनिधींना विनंती आहे की आपापल्या जागेवर.
हो, आघाडीकडून अद्यापही कुठे उमेदवारीबाबत घोषणा कुठे करण्यात आली नाहीये. याबाबत आपण देखील भेट भेटल्याचं देखील शरद पवार यांना देखील भेटल्या देखील दिसून आलंय. काय सांगाल याबाबत?
आज ते तर आता झाकून राहिलेलं नाहीये. मी पवार साहेबांची दोन ते तीन वेळा भेट घेतली आहे, जयंत पाटील साहेबांची भेट घेतलेली आहे, आदरणीय सुप्रियाताई सुळे यांची भेट घेतलेली आहे आणि मी इच्छुक आहे आणि मी त्या हिशोबाने मागणी केलेली आहे. आता येणाऱ्या काळात पक्ष सांगतील त्या हिशोबाने पुढच्या घटना घडत राहतील.